विक्रोळीत श्री कच्छ युवक संघाने रक्तदान शिबिर व फिजिओथेरपी, अॅक्युप्रेशर आणि अॅक्युपंक्चरचे केले आयोजन.
अ, माझं नाव राजेश विजन आहे आणि मी गेले पंचवीस वर्षापासून ॲक्युपंक्चर या क्षेत्रामध्ये काम करतोय, म्हणजे निसर्ग उपचार केंद्रामध्ये. माझं स्वतःचं एक सेंटर आहे विक्रोळी टागोरनगरमध्ये आणि मी बरेचसे शिबिर, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रभरात मी मोर दॅन शंभर शिबिर मी लावले आणि आमचा हेतू एकच असतो की लोकांना औषधांपासून मुक्त करायचं. जे औषधांचे, मेडिसिनचे जे साईड इफेक्ट असतात, जे पेन किलर्स असतात, स्ट्रॉंग पेन किलर, ते आम्ही बंद करायचा प्रयत्न करतो. आणि ही ॲक्युपंक्चरची थेरपी एक अशी पद्धत आहे की ज्यांनी बिना औषधी आम्ही गुडघेदुखी, मणकेदुखी असे कितीतरी आजारांवरती आम्ही मात दिला आहे. आणि बाकी इतर जे आजार आहे, जसे मोठे आजार, लकव्यासारखे आजारांवर सुद्धा आम्ही चांगले रिझल्ट मिळाले.
रेफर करत आहे.
तर जिथेही आम्ही कॅम्पला जातो, सुरुवात करतो, सुरुवातीला जाताना आम्ही जेव्हा बसतो, एक दोन एक दोन पेशंट असतात, पण असं जसं जसं रिझल्ट स्टार्ट होतो, एकमेकांना बघायला लोक एकमेकांचे रिझल्ट बघतात आणि ते गर्दी होऊन जाते. आणि असा एकही शिबिर नाही गेला तिथे आम्हाला ग- चांगला प्रतिसाद नाही मिळाला.
आव्हान काय कराल तुम्ही?
लोकांना असं आवाहन करतो की बघा की खूप खाल्ले तुम्ही लोकांनी औषध, आता थोडासा एक वळण घ्या, दुसरीकडे डायव्हर्ट व्हा. असे कितीतरी मार्ग ओपन आहेत. निसर्ग उपचार आहे, ॲक्युप्रेशर आहे, ॲक्युपंक्चर आहे, फिजिओथेरपी आहे, असे कितीतरी मार्ग आहेत तुमच्याकडे ज्यांनी तुम्ही प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक आजाराला तुम्ही मात देऊ शकता आणि औषधी बंद करू शकता.